हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की उद्या आहे बुधवार आणि गौरीपूजन संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. तर किंवा गौरीपूजन झाल्यानंतर संध्याकाळी दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये मी ती माहिती सांगणार आहे आणि ती कोणती वस्तू आहे त्याविषयी थोडक्यात सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ गौरीच्या आवाहनाला अत्यंत महत्त्व आहे. हा दिवस महाराष्ट्रातील घराघरामध्ये साजरा होणारा सर्वात महत्त्वाचा सण आहे. त्याचबरोबर ज्येष्ठा गौरीचं आवाहन हे देखील वाजत गाजत केलं जात असतं आणि बऱ्याच महिला या शुभ दिवशी उपवास देखील करतात आणि गौरी मातेची आरती प्रार्थना करत असतात. तसेच गौरी आवाहनाच्या दिवशी माता गौरीला शुद्ध पाणी अर्पण केलं जातं आणि गौरीचं पूजन करून मुखवटे घरामध्ये विराजमान झाल्यानंतर माता गौरीला साडी नेसून 16 अलंकार घालून झाल्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून गौरीची आरती करून नैवेद्य अर्पण केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरीचं पूजन केलं जातं. या वर्षीचा गौरीचं आगमन हे 10 सप्टेंबर ते 12 सप्टेंबरच्या दरम्यान साजरं केलं जाणार आहे. तर आज 10 सप्टेंबर रोजी गौरीचं आगमन होणार आहे आणि 11 सप्टेंबरला म्हणजेच बुधवारला गौरीचं पूजन केलं जाणार आहे. तर गौरी पूजनाच्या दिवशी गौरीला प्रसन्न करून घेण्यासाठी विविध प्रकारच्या सेवा उपाय देखील केले जातात. 16 भाज्यांची भाजी बनवून कणकेची आरती, पुरणपोळीचा नैवेद्य गौरीला अर्पण केला जात असतो. तर उद्या बुधवारला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी संध्याकाळी पूजनाच्या वेळी हा उपाय सर्वांनी आवर्जून करायचा आहे. तर गौरी पूजनाच्या वेळी संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्या दिव्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी एक माता लक्ष्मीच्या आवडीची ही एक वस्तू दिव्यामध्ये आठवणीने सर्वांनी टाकायची आहे. ही वस्तू दिव्यामध्ये टाकल्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात अखंड वास करत राहील. तसेच आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, इडापिडा नष्ट होऊन जाईल, आपल्या घराची दिवसेंदिवस प्रगती होत जाईल. असा हा खूप खास आणि महत्त्वाचा उपाय आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आज आपल्या घरी गौराई आलेली आहे आणि उद्या गौरीचं पूजन करायचं आहे.
तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. तर काही ठिकाणी गौरी बसवली जात नाही, तर किंवा ज्यांच्या घरी गौरी आहे त्यांनी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला करायचं आहे. तर आता ज्यांच्या घरामध्ये गौरी बसवलेली नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. याचं कारण की हा उपाय आपण वर्षभरात फक्त एकदाच करू शकतो, कारण की गौरी पूजनाचा जो मुहूर्त असतो तो काळ लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. म्हणून जर तुमच्याकडे गौरी बसवली जात नसेल तरी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि तिला घरामध्ये स्थिर राहण्यासाठी सर्वांनी हा उपाय करायचा आहे. आपल्याकडे जर गणपती बाप्पा बसलेले असेल तर बाप्पांच्या समोरही केला तरी पण चालतो, किंवा तुम्ही आता जर गौरी गणपती बसवत नसाल, तुमच्याकडे बसवली जात नसेल, स्थापना केली जात नसेल तर तुम्ही अगदी उद्या 6च्या नंतर देवासमोर बसून देवघराजवळ तुम्ही उपाय करू शकता देवघरामध्ये. कारण आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणींना सामोरं आपल्याला जावं लागत असतं. जसं की आपण खूप कष्ट करूनही जर त्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश येत नाही किंवा कितीही मेहनत करून आपली प्रगती होत नाही, नशिबाची साथ मिळत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नाही, तो कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होऊन जातो आणि महिन्याच्या शेवटी आपल्याला अडचण भोगावी लागते, चणचण भासते आणि आपल्या डोक्यावरचं कर्ज हे कमी न होता वाढतच जातं. या सर्व गोष्टींचा सामना आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये करावा लागत असतो आणि यातून बाहेर निघण्याचा मार्ग जर सापडतच नसेल तर अशा काही विशिष्ट तिथीला काही विशेष उपाय किंवा सेवा केल्या तर त्या अतिशय अत्यंत खूप फलदायी ठरत असतात आणि आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ देखील मिळत असते. त्याचबरोबर कायम आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांततेचं वातावरण देखील निर्माण होऊ लागतं. तर उपाय हा संध्याकाळी 6च्या नंतर तुम्ही रात्री 10 ते 11 पर्यंत केला तरीही चालेल. आता हा उपाय सेवा तुम्ही गौरीच्या समोर बसून किंवा गणपती बाप्पांच्या समोर बसून किंवा अगदी आपलं घरचं जे देवघर असतं तर देवघरासमोर बसून केला तरी पण चालेल. आता दिवा तुम्ही पितळेचा घ्या किंवा तांब्याचा घ्या किंवा पंती घेतली तर अधिकच छान. तर काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला तो दिवा स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध आपल्याला गाईचं तूप घालायचं आहे. आता ज्यांच्याकडे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला तुपाचा दिवा हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि खरोखर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणतेही उपाय करत असाल तर सर्वात अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय हा तुपाच्या दिव्याचाच आहे. तुम्ही दररोज न चुकता देवघरामध्ये संध्याकाळी देवासमोर तुपाचा दिवा लावून बघा एक महिनाभर, तुम्हाला त्याचा काय रिझल्ट मिळतो तो अवश्य स्वतः बघा. त्या दिव्यामध्ये आपल्याला गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे. आता ते तूप तुमच्याकडे जर नसेल शुद्ध तूप, आता म्हशीचं असेल तर म्हशीचं तूप आपण त्या दिव्यामध्ये घालणार आहोत. तर त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला देवाचीच हळद एक चिमूटभर त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्या तुपामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. म्हशीचं तूप असेल तेव्हा तर शुद्ध तूपच आपण टाकायचं आहे. दिव्यामध्ये 2 वाती आपल्याला टाकायच्या असतात, कारण 2 वाती हे जीवाशिवाचं प्रेम म्हणून आपण 2 वाती दिव्यामध्ये घालायच्या असतात. नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हळद कुंकू मिक्स गुलाबजल टाकायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं, ओलं करायचं. त्याने एका प्लेटमध्ये डिशमध्ये, आता प्लेट तुम्ही स्टीलची घ्या, पितळेची घ्या किंवा तांब्याची घ्या, त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक कधीही रिकामं सोडायचं नाही. 4 डॉट द्यायचे, साईडला 2-2 लाईन ओढायच्या आणि नंतर त्यावरती परत आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या, त्यावरती हळदी कुंकू फूल वाहायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून घ्यायचा आहे. दिव्यालाही आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अक्षदा वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी दिव्यामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापराचा तुकडा टाकायचा आहे. त्याचबरोबर एक हिरवी वेलची, वेलची मात्र कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, अखंड आणि आपल्याला अगदी छान वेलची आपल्याला घ्यायची आहे. किंवा आपले पिरियड्स वगैरे त्यामध्ये आपले जर हात लागलेले असेल तर ती वेलची आपल्याला घ्यायची नाही. नवीनच वेलची आपल्याला एकच वेलची घ्यायची आहे. एक वेलची आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि फूल असलेली एक लवंग आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे, कारण या वेलचीच्या वासाने माता लक्ष्मी आकर्षित होते आणि वेलची लवंग माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आणि आवडीच्या वस्तू मानल्या जातात. त्यानंतर हा दिवा गौरीच्या समोर किंवा गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता गौरी गणपती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही देवघरातही केला हा उपाय तरीही चालेल त्या दिवशी. त्यानंतर हा दिवा गौरीच्या किंवा गणपतीच्या समोर ठेवून द्यायचा आहे आणि दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. 16 वेळा लक्ष्मी अष्टकम आपल्याला पठण करायचं आहे, म्हणायचं आहे. आता ज्यांना येत नसेल किंवा वाचन करता येत नसेल किंवा म्हणणं शक्य नसेल त्यांनी मोबाईलवरती लावू शकता आणि हात जोडून आपल्याला देवासमोर बसायचं आहे, गौरींच्या समोर बसायचं आहे, बाप्पांच्या समोर बसायचं आहे. आणि जेव्हा हा दिवा शांत होईल, जेवढा वेळ जळेल तेवढा वेळ जळेल. आता दिवा शांत झाल्यावरती त्या दिव्यामधील वस्तू आपल्याला काय करायच्या, तर त्या दिव्यामधल्या वस्तू त्या जर अखंड अशा चांगल्या राहिल्या तर त्या आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहे. एखाद्या डबीमध्ये किंवा लाल कपड्यामध्ये आपल्याला त्या बांधून ठेवायच्या आहे आणि जिथे कुठे आपण आपले पैसे दागिने ठेवतो तिथे हे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. प्लेटमधील तांदूळ आपल्या घरातील डब्यामध्ये, तांदूळाच्या डब्यामध्ये टाकले तरी देखील चालतील किंवा तुम्ही पक्ष्यांना ते खाऊ घालू शकता. याने माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता उणीव आपल्याला भासत नाही. धान्याला धान्य पुरवठा पुरविला जातो आणि धान्याची कमतरता पडत नाही. तर हा अत्यंत प्रभावशाली उपाय सेवा प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आवर्जून करावा हीच विनंती माझ्या यूट्यूब परिवाराला करते. आणि ही संधी आपल्याला फक्त वर्षातून एकदाच मिळत असते, त्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि परत एकदा सांगेन, ज्यांच्याकडे गौरी गणपती नाही त्यांनी उद्या देवघरामध्ये केला हा उपाय तरीही चालेल, कारण की त्या दिवशी माता लक्ष्मी सगळ्याच घराघरामध्ये वास्तव्य करत असते, जात असते. त्यासाठी आपण घरामध्येही केला हा उपाय तरीही काही हरकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.